नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत खुसखुशीत मठरी. लाडू, चिवडा, शेव, चकली हे पदार्थ आपण प्रत्येक दिवाळीत करतो. या दिवाळीमध्ये आपण हे पारंपरिक पदार्थ करणारच आहोत, त्याच्या जोडीला आपण एक हटके पदार्थ करणार आहोत. तो म्हणजे भरपूर लेअर असलेली, भरपूर पदर असलेली हलकी फुलकी खुसखुशीत मठरी. मठरी तोंडात घालताच विरघळते, एकदम मस्त लागते ती. सुरुवात करूया. मठरी करण्यासाठी मी हे 1 वाटी मैदा वापरणार आहे, मीठ वापरणार आहे, अर्धा चमचा हे जिरं आहे, अर्धा चमचा ओवा आहे, अर्धा चमचा मिरी पावडर आहे. पाणी जसं लागेल तसं घेणार आहे. आणि आपण त्याच्यामध्ये 2 चमचा तुपाचं गरम कडकडीत मोहन घालणार आहोत. सुरुवात करूया. मठरी करण्यासाठी आपण जे मेजर केलेलं आहे पीठ ते घालूया. मैदा 1 वाटी, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हे जिरं टाकते, अर्धा चमचा ओवा घालते, अर्धा चमचा ही मिरी पावडर आहे ती घालते आणि मीठसुद्धा अर्धा चमचा घालते. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. आणि ह्याच्यामध्येच आम्ही आता हे 2 चमचे तूप घेऊन त्याचं मोहन केलेलं आहे ते आपण घालू याच्यामध्ये. आता हाताने आपण हे पीठ आहे ना थोडंसं कोमट झाले आता हे, तर आता ह्याच्यामध्ये आपण हाताने असं चोळून चोळून पिठाला पूर्ण मोहन लागेल असं बघायचं, म्हणजे आपली मठरी एकदम खुसखुशीत होईल. आता हा मुटका वळतोय, त्यामुळे आपलं असं समजायचं की आपले पिठाला पूर्णपणे आपलं मोहन लागलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून मध्यम पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, पीठ आपल्याला मध्यम मळायचं आहे, पातळ करायचं नाही, त्यामुळे अगदी थोडं थोडं घालायचं. पीठ मळून झालेलं आहे आपलं, एकदम पातळ नाही आणि एकदम घट्ट पण नाही, मध्यम मळलेलं आहे पीठ मी. आता एक 5-10 मिनटं हे झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपल्याला साठा करायचा आहे, तो साठा करून घेऊया. साठा करून घेऊया आपण. साठ्यासाठी आपण 1 चमचा मी हे तूप घेते आहे, दिख रहा है ना इधर से. 1 चमचा मी हे तूप घेतले आणि त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा मी हे कॉर्नफ्लोअर घेते. कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, एकाला एक घ्यायचं आहे, 1 चमचा तुपाला 1 चमचा कॉर्नफ्लोअर.
आणि आता हे छान फेटून घ्यायचं आणि हलकं करायचं. चमच्याने असं फेटून फेटून हलकं करायचं. असं हातात घेऊन आपण हलकं हलकं करायचं, असं फेटून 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 हलकं करायचं. हे एक 5 मिनटं जवळजवळ मी फेटलं आणि आता रंग बघा पांढरा झाला, पिवळ्याचा पांढरा झालेला आहे आणि एकदम हलकं झालेलं आहे. अमूल बटरसारखं एकदम हलकं झालेलं आहे. असं हलकं करून घ्यायचं. आता हे झालेलं आहे आपलं. आता आपण मठरी करायला सुरुवात करूया. मठरीची आपण पोळी आधी लाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण 1-2 मिनटं परत पीठ थोडंसं मळूया आणि त्याचा एक छोटासा असा गोळा घेऊया आपण आणि त्याची पोळी लाटणार आहोत आपण. आणि बाकीचं हे पीठ आहे ते झाकून ठेवूया. आणि याची आता पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ. माझी पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. एकदम जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटायची आपण. मैदा आहे तो सारखा जवळजवळ येतो, त्याच्यामुळे एकदम पातळ लाटायची. आता आपण जो तयार केलेला साटा आहे तो आपण लावूया थोडा घेऊन, म्हणजे पूर्ण पोळीभर आपण तो साटा लावायचा, पसरून पसरून लावायचा. साटा पूर्णपणे मी अख्ख्या पोळीला लावलेला आहे. आता काय करायचं, ह्याचं टोक घेऊन असं दुमडायचं आणि एक रोल करायचा, घट्ट रोल करायचा, गुंडाळी करायची घट्ट, हवा द्यायची नाही राहू अजिबात, घट्ट गुंडाळी करायची. मधून असं आता असं करायचं, म्हणजे ते जर आपले हवा राहिली असेल तर बाजूने निघून जाते ती. असा रोल करून झालेला आहे आपला. आता बाजूचं आहे ते काढूया आपण छोटे, आणि असे छोटे छोटे त्याच्या लाट्या करून घ्यायच्या. त्या लाट्या पण आपण झाकून ठेवायच्या.
लाट्या पण आपण झाकून ठेवूया आणि आपल्याला लागतील तसं आपण घ्यायच्या. आता हा असं मध्ये खड्डा करून आपण त्याची पुन्हा अशी पुरी करून घ्यायची. आता या पुरीला आपण साटा केलेला आहे, त्या साटाला थोडा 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 लावायचा, एकदम थिन लेअर लावायचा, असं गच्च गच्च लावायचं नाही, थिन थिन पसरून पसरून थिन लेअर लावायचा. आपण चपाती, घडीची चपाती करतो तेव्हा कसं करतो ना, तशी घडी करायची पुरीची आणि परत त्याच्यावरती साटा लावायचा, पातळ लेअर लावायचा आणि परत आता ह्याच्यावरती ही घडी घालायची, त्रिकोण करायचा आपण. ही झाली आपली मठरी झालेली आहे. अजून एक करून दाखवते तुम्हाला. उभी ठेवायची ती आणि अशी दाबायची आणि लाटायची, पुरी लाटायची तिची, शक्य होईल तेवढी पातळ लाटायची. पसरून पूर्ण पुरीभर लावायचा, अशी घडी करायची, त्यालाही लावायचा साटा. पुन्हा आणखीन एक असा त्रिकोण करायचा आणि आता ही लाटून घ्यायची. आता ही लाटल्यानंतर काय करायचं, आपण एक काटा चमचा घ्यायचा आणि त्यांनी अशी भोकं पडायची. आपल्या अशा मटऱ्या दिसतात. आपल्या मठरी करून झालेल्या आहेत, मी अशा लावलेल्या आहेत. आणि आता मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि एकदम कडकडीत तेल तापवायचं नाही, मध्यम तेल तापवायचं आणि त्याच्यावरती ह्या मठरीच अशा तळून घ्यायच्या. अशी दिसते मठरी त्रिकोणी. तळायला सुरुवात करूया आपण. मध्यम आता तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक या मटऱ्या आहेत त्या सोडूया तेलामध्ये. गॅस एकदम स्लो आणि मध्यम याच्यामध्ये ठेवायचं. दिवाळीमध्ये आपल्याला गोड पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, अशा वेळेला असं हे नमकीन खायला खूप छान लागतं. चहाबरोबर पण खूप छान लागतं. एरवीही चहाबरोबर खायला काहीच हरकत नाही. किंवा छोटीशी अशी भूक लागते संध्याकाळी आपल्याला थोडीशी, ते त्यावेळीही आपण ह्या मठरी खाऊ शकतो. सोनेरी रंगावर तळायच्या आपल्या ह्या सगळ्या मठरी.
एकदम मंद आचेवरती या तळायच्या आहेत. आपल्या सोनेरी रंगावर झालेल्या आता मी या काढून घेते. मी अशी जाळीचं हे घेतलेलं आहे गाळणी, त्याच्यामध्ये आपण गोळा करूया, म्हणजे जास्तीचं तेल आहे ते पडून जाईल. आपल्या मठरी अशा दिसतात. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर काय होईल, वरून त्या करपतील आणि आतमध्ये शिजणार नाहीत. म्हणून स्लो आणि मध्यम याच्यामध्ये आपला गॅस असला पाहिजे. आणि मठरी शिजल्याचा सुवास सगळ्या घरभर पसरतो, त्याच्यावरून आपल्याला समजतं मठरी पूर्णपणे आतून बाहेरून फ्राय झालेली आहे हे आपल्याला समजतं. व्हिडिओ जर मी केलेले आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा दाबून दाबून न आतून बाहेरून पूर्णपणे आपण फ्राय करून घ्यायच्या या मठऱ्या. एकदा या मठरी केली की 15 ते 20 दिवस अगदी आरामात चांगल्या राहतात, कुरकुरीत राहतात, अशा खुसखुशीत राहतात एकदम.
सरकारच्या आदेश.
अशा मोठ्या चाळणीमध्ये घेतल्याने काय होतं, एक्स्ट्राचं तेल असतं ते गळून पडतं, म्हणजे आपली मठरी तेलकट होत नाही. आता बाकीच्या उरलेल्या मी मठऱ्या अशा तळून घेणार आहे. आपली हलकी फुलकी आणि खुसखुशीत मठरी तयार आहे. तिचा पदर आणि पदर मोकळा झालेला आहे बघा. अशी गेली तर पटकन अशी पूर्णपणे चुरते. मठरी एकदम खुसखुशीत झालेली आहे. या दिवाळीला हे नमकीन नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. हॅपी दिवाळी.